नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, परवा शुक्रवारी म्हणजे येत्या शुक्रवारी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, पहिले जो व्हिडिओ बनवला होता मी त्याच्यामध्ये माझ्याकडून चुकून गुरुवार दिला गेला होता, कारण की गुरुवारी माझी राजस्थानी बोकडांची गाडी आहे. मग त्याच्यामध्ये गडबडमध्ये माझ्याकडून देखील गुरुवार दिला गेला होता. तर गाडी ही गुरुवार नसून तर ही गाडी शुक्रवारी येणार आहे. गाडीमध्ये टोटल एकाहत्तर काठेवाडी मोठ्या मापाची शेळी असणार आहे आणि एक बहात्तरवा बोकड असणार आहे. तो चार दात बोकड आहे, तुम्ही बघू शकता. हा ओरिजिनल गिर क्वालिटीचा बोकड तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, हा बोकड गिर क्वालिटीचा असून तुम्हाला भावनगरी जितो पण तो तो देखील आहे बहात्तरवा. तो एकाहत्तर मधून मित्रांनो टोटल सत्तर शेळी गाभणी आहेत आणि उर्वरित एक शेळी ही वेलेली आहे. टोटल क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर पाहू शकता तुम्ही जंगलामध्ये शेळ्या तिकडे बोरीचा चारा वगैरे खाताय. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, जी मागची गाडी आली होती त्या गाडीपेक्षा टॉप क्वालिटी गाडी असणार आहे ही, कारण की उंच पूर्ण माप डबल अड्डे माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. त्याचबरोबर सत्तर ते सत्तर शेळ्या तुम्हाला गाभणी, त्याच्यामध्ये काही अशा मांडीवरच्या या दोन चार दिवसात जनणाऱ्या शेळ्या आहेत, तर काही तुम्हाला आठ दिवस घेणाऱ्या, पंधरा दिवस घेणाऱ्या, दहा दिवस घेणाऱ्या, काही त्याच्यानंतर मित्रांनो जास्तीत जास्त काही कच्च्या पण राहतात ज्या महिना घेतील, तुम्हाला अशा शेळ्या देखील बघायला भेटतील. तर प्रत्येकाची वेगवेगळी पसंत असते, प्रत्येकाला वेगवेगळी क्वालिटी आवडत असते. कोणाला जास्त लांबच्या आवडत असतात तर कोणाला तोलावरच्या आवडत असतात, तर तुम्ही घेऊ शकतात. जास्तीत जास्त तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत. बघा केवढं मोठं माप आहे तिसऱ्या वेतामध्ये, पाहू शकतात तुम्ही. टोटल मित्रांनो एकाहत्तर शेळी आहे, एक वेलेली आहे म्हणजे जनलेली आहे आणि सत्तर शेळी गाभणी आहे. एक बोकड आहे जो चार दात आहे, तो देखील तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. त्या अगोदर तुम्ही क्वालिटी बघा, माप बघा. हा बघा बोकड फक्त चार दातचा बच्चा मित्रांनो, सहा दात आणि आठ दात मध्ये खूप माप बनणार आहे चाल. जर चांगले अजून तुमच्या पाशी खानपिन असेल. बघा आहे का चार दात, बराबर चार दात आहे, फक्त चार चौथे करतोय, फक्त अजून झाले बी नाही चौथे. शेळींची क्वालिटी बघा, शेळींचं माप बघा तुम्ही, शेळींचं माप पण एक नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो खरेदी केलेली आहे. हे बघा, ही लोकलसाठी ही पिकअप आहे, हिच्यामध्ये लोकल केली जाते, त्याच्यानंतर मोठी आयसर भरून आयसर निघत असते. तर आज आणि उद्या दोन दिवस ही लोकल चालेल, मग उद्या संध्याकाळी गाडी निघेल, तर शुक्रवारी गाडी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी गाडी इथं चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी राहणार आहे. तुम्ही माप बघा, क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी, उंच पूर्ण माप आहे. हे बघा अजून हा जोडा पण बघा, हा वेगळ्या ठिकाणून खरेदी केलेला जोडा आहे, तुम्ही आपण जोडा पाहू शकतात. याच्यात बघा ही एक फुल तोलावरची बघा, तिसऱ्या वेतातलं मोठं माप आहे मित्रांनो, दुधासाठी भरभरून निघणारं हे मोठं माप आहे बघा तिसऱ्या वेतातलं, पाहू शकतात तुम्ही. ह्या तीन शेळ्या एका ठिकाणून घेतल्यात त्यांनी, अशा तीन तीन चार चार पाच पाच कधी कधी एका ठिकाणून दहा दहा पंधरा पंधरा देखील शेळ्या भेटत असतात. शेळी पालकावर आहे, त्याला किती विकास आहे किती नाही असं त्या त्या पद्धतीने मित्रांनो हे खरेदी वगैरे चालू असते. हे बघा बघा शेळींची क्वालिटी यांची पण एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची. पूर्ण वजनाच्या शेळ्या आहे मित्रांनो, डबल हड्डी शेळ्या आहे. बघा हे तिसऱ्या वेतातलं मोठं माप आहे मित्रांनो, हे तिसऱ्या वेतातलं. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आता ह्या बघा, ह्या जेवढ्या शेळ्या आहे मित्रांनो, ह्या शेळ्या आटा मारून घेतलेला आहे. आता आटा मारणं म्हणजे काय माहिती का, शेतकरी सांगून देतो माझ्यापाशी शंभर दीडशे शेळ्या आहेत, त्याच्यामधून तुम्हाला जी पटेल ती शेळी तुम्ही तुमच्या हाताने काढू शकतात, तुमच्या हाताने निवडू शकतात, फक्त किंमत ही माझी लागणार आहे. म्हणजे एक विशिष्ट किंमत ठरवली जाते आणि मग त्या किमतीमध्ये तेवढ्या कळपामधून यांना ज्या पटतील त्या शेळ्या हे घेऊ शकतात. आटा मारणं त्याला म्हटलं जातं. आता बघा त्यांचा जो कळप असेल त्या कळपमध्ये यांनी एक किंमत निश्चित केली असेल की ही ही किंमत आम्ही देऊ आणि ह्या किमतीमध्ये आम्हाला पटतील त्या शेळ्या आम्ही तिथून आणू. तर या आटा मारलेल्या शेळ्या याला म्हणत असतात. आता आटा मारणं म्हटलं मग मित्रांनो त्याच्या कळपामधनं ज्या टॉपच्या शेळ्या असतात त्या जे व्यापारी वगैरे घेत असतात, पण त्याला किंमत पण तशी मोजून द्यावी लागते आटा मारलेल्या म्हटल्यावर, म्हणजे त्याच्या कळपातनं यांना पटेल ती शेळी ते घेऊ शकतात. अशी ऑफर देखील मित्रांनो इथं तुम्हाला दिली जाते, ते पण तुम्हाला पटेल त्या शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने धरू शकता. तिथं असं असतं, इथं तु-, तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्यावर तुम्हाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही खरेदी करू शकता. बघा आता हे पण माप बघा तुम्ही, मोजून दुसऱ्या दुसऱ्या वेतातलं माप आहे बघा. ते तिकडे स्विफ्ट डिझायर आहे, त्या स्विफ्ट डिझायरमध्ये सोनूभाऊचे बाप्पा, त्याचबरोबर दलाल मकाबाई हे फिरत असं. बघा शेळींची क्वालिटी बघा, केवढं मोठं माप आहे, उंच पूर्ण मोठं माप आहे मित्रांनो. तर त्या कारमध्ये फिरत असताना मित्रांनो खर्च वगैरे पण वाढत असतो, संपूर्ण खर्च. हे बघा क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आटा मारून घेतलेल्या शेळ्या एका शेतकऱ्यापासून टोटल शेळ्या चमकच्या डबल हड्डीच्या लांब उंच पूर्ण शेळ्या सगळ्या गावाने घेतलेल्या आहे मित्रांनो. आता जसं तुम्हाला सांगत होतो ना, आता मोटरसायकलवर जर फिरले तर जास्त टाईम फिरता येत नाही, कारण की मोटरसायकलवरती अंग दुखत असतं. आता कारमध्ये कसं आहे माहिती आहे का, आता बघा टोटल शेळ्या एका ठिकाणून घेतलेल्या आहेत. कारमध्ये कसं असतं, कितीही लांबचा प्रवास, पाणी असू द्या, पाऊस असू द्या, थंडी असू द्या, ऊन वारा असू द्या, काही पण असू द्या, कारमध्ये सगळा प्रवास केला जातो. आता ह्या पण बघा, आता या काही शेळींच्या गळ्यामध्ये शिरडा आहे बघा. ह्या शो-, जो शोकवाला असतो ना, शोकवाला शेतकरी, त्याने टाकलेलं असतं ते शिरडे वगैरे असे. काही काही शोकवाले शोकचे भारी भारी कान कापत असतात बघा. आता ही, ही पण बघा लाल तेलंगीमध्ये शिर्डी बघा, केवढं मोठं माप आहे लाल तेलंगीचं. तिकडे बघा, ह्या बघा शेळ्या, तिकडे साईडला पाणी बघा, बघा तुम्ही शेळ्या वगैरे, शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात. उंच पूर्ण मोठं माप आहे. हे तिसऱ्या वेतातलं माप आहे मित्रांनो. हे जे माप दिसतंय केवढं मोठं माप झालेलं, हे तिसऱ्या वेतातलं माप आहे.
बघा केवढं मोठं माप आहे, पाहू शकतात तुम्ही. टोटल अकरा मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला आहे. अकरा मिनिटामध्ये तुम्हाला टोटली जेवढे पण शेळ्या वगैरे असतील सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. टोटल सत्तर शे एकाहत्तर शेळी आहे, एकाहत्तरपैकी एक जनलेली आहे, सत्तर शेळी गाभणी आहे, एक बोकड आहे चार दात. जर कोणाला लागत असेल तर तसं संपर्क साधा, बोकड देखील तुम्हाला घ्यायला भेटेल. मित्रांनो, सोनूभाऊचे वडील क्वालिटी वगैरे एक नंबर आणत असतात, कारण की त्यांना कस्टमरांचे फोन असतात सोनूभाऊला की आम्हाला टॉपची शेळी पाहिजे, उंच पूर्ण क्वालिटीची शेळी पाहिजे, किंमत जी असेल ती किंमत आम्ही तुम्हाला देऊ, पण शेळी वगैरे टॉपचीच पाहिजे. या हिशोबाने मग तिकडे सोनूभाऊ त्यांच्या वडिलांना सांगत असतात की शेळी टॉपची आणा, किंमत वगैरे गिराईक देणार आहे, ग्राहक देणार आहे या हिशोबाने. बघा तिकडे गाई चालल्या, बघा त्या गाई बघा, टोटली शेळ्या कशा आहेत, चमक बघा शेळींवरती, पोझिशन बघा तुम्ही शेळींची, एक नंबर शेळी मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. मागच्या गाडीपेक्षा ही गाडी अजून जास्त टॉपची आणलेली आहे. पाहू शकता तुम्ही माप बघा, चेहरापट्टी केवढी सुंदर आहे शेळींची. एक शेळी वेलेली फक्त, बाकी टोटल गाभणी. बघा त्या शेळ्या कुठून घेतलेल्या आहेत. हा वाडा आहे यांचा वेगळा, या वाड्यामधून वेगळ्या शेळ्या घेतलेल्या आहेत. इथं देखील तुम्हाला माप बघायला भेटेल. हे बघा पूर्ण टोटली शेळींचं माप बघा, एक नंबर शेळ्या आहेत, फुल मोठं माप आहे. खरेदी करायचं असेल तर आत्ता संपर्क साधा, दोन दिवस अगोदरच तुम्हाला व्हिडिओ पाठवतोय. हे बघा ही जनलेली, तुम्हाला बोललो ना टोटल एकाहत्तर शेळी आहे, एकाहत्तर मध्ये ही जनलेली आहे, सत्तर शेळी गाभणी, पाहू शकता तुम्ही. एक नंबर मोठं माप आहे. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या, जसं जसं तिसऱ्या होतापर्यंत शेळी असते. बायचान्स एखादी गोष्टी तर गोष्टी चौथ्या वेतातली, ते पण शेतकरी जबरदस्ती सांगत असतो की ही शेळी घेणार तरच आम्ही तुम्हाला बाकी शेळ्या देऊ, तेव्हा त्यांना घ्यावं लागते ती, नाहीतर क्वालिटी पहिल्या दुसऱ्यामध्ये तिसऱ्यामध्ये एक नंबर क्वालिटी आणत असतात. पाहू शकता तुम्ही शेळ्यांची चमक, शिंगडी, पगडी सगळ्या गोष्टी. आता बघा या देखील दोन शेळ्या इथे घेतल्या आहेत. म्हणजे असं मित्रांनो प्रत्येक ठिकाणून दोन दोन पाच पाच दहा दहा अशा शेळ्या खरेदी करून टोटल सत्तर एकाहत्तरचं फुल आयसरचा लोड केला जातो. मग सगळ्या शेळ्या ज्या ज्या ठिकाणून खरेदी केल्या आहेत त्या त्या ठिकाणून सगळं लोकल केले जाते पिकअपने, मग मोठे आयसर भरले जाते.
या पण बघा शेळ्या कशा चमकच्या एकदम काळ्या भोर शेळ्या मित्रांनो. बघतो बघा दुसऱ्या दुसऱ्या त्यातल्या शेळ्या बघा या. हा वेगळा कडप तुम्हाला बघायला भेटेल. बघा तुम्ही आता मागे बघा चारा स्टॉक केलेला आहे, सुका चारा. म्हणजे पावसाळ्यात दिवसभर जर पाऊस चालला तर मग आपल्या शेळ्या काय खातील, त्यासाठी सुका चारा स्टॉक केला जातो. ज्या दिवशी दिवसभर पाऊस राहील त्या दिवशी सुका चाऱ्यावरती आपल्या शेळ्या राहतील, या हिशोबाने देखील शेळीपालन केलं जातं. बघा तो मागे सुका चारा आहे. तर आपण देखील हे नियोजन मित्रांनो अगोदरच करणं गरजेचं आहे. बरेच जण आपल्या आपल्याकडे शेडवर जास्त खर्च करत असतात. माझं मत आहे शेडवर जास्त खर्च न करता शेळींवरती शेळीच्या चारा लागवडीवरती जास्त जास्त खर्च करा. शेळ्या घेऊन येण्या अगोदर चारा जास्त भरा, खाद्य वगैरे जास्त खर्च करा. शेड काही नसं नॉर्मल पण शेड लागतं. बघू शकता तुम्ही या शेळींना काही एवढं व्ही आय पी शेडची गरज नाही, एवढ्या गव्हाणे गोवाणे दावणे काही करायची गरज नाही मित्रांनो. हिला दावंसुद्धा लागत नाही, मन मोकळ्या राहत आहे शेळ्या पूर्ण वाड्यामध्ये. तुम्ही पण तुमच्या शेळ्याच्या मन मोकळे राहू शकता, काही टेन्शन नाही. एक दोन गव्हाण करून घ्यायला लागतं, चारा हिरवा चारा म्हणजे चाराचा नाश होत नाही. सुका चारा वगैरेचा किंवा डेप वगैरे आपण खाऊ घालतो सरकी पेन, तिचा नाश होत नाही दाव गव्हाणे केल्यामुळे. एक दोन गव्हाणे पण बा ठीक आहे, पण खाली कोबा एकदम व्ही आय पी स्ट्रक्चर एवढी गरज नाही या शेळींना. तुम्ही अगदी साध्या पद्धतीने नॅचरली तुम्ही ठेवू शकतात, नैसर्गिक पद्धतीने. हे बघा तुम्ही फक्त दुसऱ्या दुसऱ्या पहिल्या पहिल्या वेतातल्या शेळ्या बरं या बघा, पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये बघा कशी चमक शेळीवरती.